मस्त वाटतंय, माहेरी आल्यासारखं वाटतंय.
माहेरी आल्यासारखं?
हा.
बरोबर.
इथनं जाताना खूप वाईट वाटतं.
काय काय करताय?
पुरणपोळी करतोय.
बर, कसं वाटतंय इथं पंढरपुरात येऊन?
छान वाटतंय की बाई.
छान वाटतंय. जाताना?
आज जाताना चुडं पाटल्या भरतो माहेरचं.
काय असतो ह्याचा विशेष काय आम्हाला पुरींना माहिती?
म्हणजे आयवचं लेणं आलं हे. हा, या आपल्याला हे भरावंच लागतं.
काय तुम्हाला चटकं बसत नाही का?
चटकं नाही बसत. चटकं बसलं तरी हे चटकाच आहे. नांदायचं म्हणलं मग चटकाच असतो.
चटकच आहे.
हे पतिदेवाचं लेणं आहे आपल्याला.
दिलंय? वारी संघ झालाय?
नाही, इथंच आहे.
इथलाच आहे, पंढरपुरातलाच आहे. निवडणूक आले त्या.
चांगले चांगले.
चांगलं. काय तुम्हाला काय वाटतंय?
मला लय छान वाटत.
कशाचं, राजकारणाचं का पंढरपुरात?
मला राजकारणाचं छान वाटतंय, पंढरपूरच्या वारीचं छान वाटतंय, पुन्हा हे रस्ताही चांगलं चाललेला छान वाटतंय.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे AB Marathi न्यूजवरती. सध्या मी पंढरपुरात आहे आणि पाहिलं तर काल कार्तिकी एकादशी होती आणि त्यानिमित्तानं अनेक अनेक भाविक जे आहेत ते पंढरपुरात दाखल झाले. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, पांडुरंगाचं दर्शन कशा प्रकारे झालं, हेच आपण त्यांच्याशी विचारणार आहे. नमस्कार काका, काय नाव आहे?
नमस्कार, पांडुरंग काळे.
काय वाटतंय पंढरपुरात आलाय?
अतिशय आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय?
हा.
दर्शन झालं पांडुरंग?
दर्शन झालं नामदेव पायरीचं.
गर्दी होती का?
खूप गर्दी होती.
दरवर्षी येता?
हो, दरवर्षी. आमची दिंडी 9वे वर्षी आहे.
कुठून आलाय तुम्ही?
बिजवडी आले, पुणे जिल्ह्यात.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय, माहेरी आल्यासारखं वाटतंय.
माहेरी आल्यासारखं?
हा.
बरोबर.
इथनं जाताना खूप वाईट वाटतं.
वाईट वाटतं?
हा, वाईट वाटतं.
कधी जाणार आहे मग आज?
आज जाणार आहे.
जाणार आहे?
हा, 11 वाजता.
परवा आलता बहुतेक मला.
हा.
5 दिवसात, 6 दिवसात.
हा.
6 दिवसात.
नाही, ते पाण्याचं टँकर बिंकर दिसतोय मागे.
हा हा, पाणी सोबतच असतं दिंडीच्या सोबत. आमचे दिंडी चालक खूप खूप छान आहेत.
आहेत?
हा, खूप धन्यवाद त्यांना.
कोण आहेत? कोण आहेत?
छगन बोंगळे नाना.
गाववाले सगळे ग्रामस्थ बिजवडी.
नमस्कार.
नमस्कार.
काय आहे नाव?
ईश्वर रामचंद्र शिंदे, चोपदार आहे मी. आम्ही पंढरपूरला या वारीला आता अशा कार्तिकी वारीला निघालो आलो आणि वारी झाल्यानंतर भगवंताचं दर्शन प्रदक्षिणा केली, चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही कृतार्थ झालो आणि अशी आम्हाला ओढ लागली होती, ती आमची वारी पूर्ण झाली.
आमचं पंढरपूर कसं वाटतं हो तुम्हाला?
हो, पंढरपूर चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो, पंढरपूर एक नंबर पंढरपूर आहे. खूप आनंद वाटला पंढरपूरमध्ये आल्यानंतर. हे माहेरघर आहे पंढरपूर. हां.
आणखी महिला सुद्धा आहेत. मला वाटते सकाळच्या 7:15 वाजलेत आणि यांचा पूर्णाचा स्वयंपाक पूर्ण झालाय, होत आलाय ना? बर बर. काय आजी, काय काय करताय?
पुरणपोळी करतोय.
बर, कसं वाटतंय इथं पंढरपुरात येऊन?
छान वाटतंय की बाई.
छान वाटतंय. मगाशी मला लय उखाण्यांचा आवाज येत होता म्हणून तर मी पळत पळत आली खाली, कारण बोल नाही कोण. नमस्कार.
नमस्कार.
काय भारीच बेत आहे आज.
पुरणपोळीचा स्वयंपाक.
पुरणपोळीचा. काय नाव आहे?
वैजयंता दादाराम कोकणे.
कसं वाटतंय हो इथे येऊन?
छान वाटतं.
छान वाटतंय.
माहेरात आल्यासारखं वाटतं.
माहेरात आल्यासारखं वाटतंय. काल एकादश असेल सगळ्यांची. बरं बरं. इकडं काय मावशी? काय नमस्कार. का हो? माहेरात आले आणि वाटतंय म्हणताय, माहेराबद्दल भरभरून कौतुक करत आहे हा?
करतो की, भरभरून कौतुक करतो. छान वाटतं, माहेरला आल्यासारखं वाटतं, आनंद आनंदन वाटतो.
काय मावशी, छान वाटतंय?
फ्रेश.
फ्रेश वाटतंय. बरं, इकडे आणखीन काही महिला आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. थांबा थांबा, आली तुमच्याकडेच. सगळ्या भरताय का आता जाता ना?
आज जाताना चुडं पाटल्या भरतो माहेरचं.
काय असतो ह्याचं विशेष काय आम्हाला पुरींना माहिती?
म्हणजे आयवचं लेणं आलं हे. हा, या आपल्याला हे भरावंच लागतं.
काय तुम्हाला चटकं बसत नाही का?
चटकन नाही बसत.
चटकं बसलं तरी हे चटकाच आहे. नांदायचं म्हणलं मग चटकाच असतो.
चटकच आहे.
हे पतिदेवाचं लेणं आहे आपल्याला. हा.
कसं हो आता?
तसं सोसायचा, जात सासऱ्याचा सोसायचा.
कितीला डाळ शिजू किती वाजता घातली? किती वाजता उठला सगळे सांगताय? तुम्हीच घातली काय?
1 वाजता आंघोळ केली.
अयो, बर.
संध्याकाळी हरिपाठ केला, पुन्हा कीर्तन केलं, पुन्हा भारूड केला, भजन केलं घडीभर आणि मग येऊन आंघोळ केली. 1 वाजली, 1 वाजता आंघोळ केली आणि नंतर मग डाळ शिजाय घातली. 1:30 वाजता डाळ शिजाय घातली. 2:30 वाजता शिजवून निवांत ठेवली. माझ्या दोन सासवा, एक चुलत सासू, एक सख्खी सासू, एक एक शेजारची चुलती माझी घेऊन टमटम घेऊन चंद्रभागेला नेली, आंघोळ घालून आणली आणि आता चुडं पाटल्या भरती बायांना.
करून आणली नदीवर.
बर, बरा बरा. काय आजी, काय वाटतंय? बोला बोला, तिथं नाव घेता काय? थांबा, मी तिकडे येते. वाय तेवढी वर काय म्हणताय? हा घ्या.
काचाच्या पायऱ्या आरसा त्याला, हजारा साडी मला, 500चं मंदिर त्यांना, मलमली सदरा मुंबईन पार्सल केला, जरीच्या चोळीला इशारा दिला, हातात सोन्याची वाटी, नजर गेली चंद्रभागेच्या काठी, चंद्रभागा नाजूक. आईबापाने शिकवली शाळा, त्यांना शिकवली सातवी, मला शिकवली सहावी, सहावीला सुख, सातवीला दुःख, हातात इंग्रजी बुक, त्यात केवडा, ती वाचते पोती, मी करते निवाडा.
मी घेते ना.
घ्या घ्या आजी, त्या काळात मी पार्सल होतं का हो? काय म्हणताय? हा.
बाग लावली परोपरी, आज झाडी तरोतरी, कवाट कवळा आंबा मोसंबी संत्री गुळचाट, ओला नारळ फोडा, मध्ये साखर भरा, नवा शालू पैदा करा. माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी. माझ्या दारात लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, असा काय संपत्तीचा थाट सांगू तरी. माड्या माड्या सात माड्या, सात माड्याला सात खोल्या, एक केली घेती देवखोली, उघडती देवखोलीत मोती, संसार दिला माझ्या हाती. स्वयंपाकाला आचारी, धुणं धुया परटीन, झाली आंघोळीची तयारी. सोन्याचं गंगाळ पाणी स्नायला, चांदीचं तांबे पाणी घालायला, जरीखाट धोत्र नेसायला, हातात रुमाल तोंड पुसायला, केसरी गंध लिहायला, चांदीचा आरसा तोंड पाहायला. झाली जेवणाची तयारी. चंदनाचा पाट देते बसायला, चांदीचं ताट देते जेवायला. चांदीच्या ताटात सात वाट्या, आधी वाढते नकोल्याचा भात, मग वाढते शेवाळ्याचा भात, मग करते कोबचा कांदा, डाळ घालून बटाट रांदा, मग करते तुपातला गरा ताजा. आणि संदीप पाटलांचं नाव घ्यायला वारकरी महाराजांना नमस्कार माझा.
वा वा वा, लांब लचक असा उखाणा घेतलाय. थांबा थांबा, मला जाऊ द्या, लय गरम वाटायला लागले तिकडे, उब लागायला. बोला, असं बसता का मावशी? हम्म. सांग.
पाय भरल्या पैंजणाने, गळा भरला डोरल्याने, मुख भरलं तांदळाने, लाल कोकोला लाटी नाहून दोन सासूच्या मळ्यात नजर गेली तळ्यात, गुलाबाचं फुल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटी जन्मला हिरा, मामाजीच्या मंदिराला शंभराचा तुरा, मी पण ते तुळस मला घावला कळस कळस फार शोभेदार, डाव्या पायात चालण्या जो कमरी कर्दडचा गोप, त्याच्यावर ठस मला इथं हसू, माझ्या हसू गालात ती गालात मला पुसत रंगमालाचा ताप विसरले आहे बाप. माडे बांधते तीन ताय बहीण भावाला आज्ञा नाही, माडे बांधते तीन ताट दारे गिल्लाव्या चाड, साखरपेटी बाग लावले पोरोपोरी, आज झालो तरोतरी, आंब्यान बांधली कुई, अंजेराला पाडाला उंबर लागले पिकायला, कवट आंबट संत्रे गुळमट, काकडीचा गारवा सफरचंद हिरवा, कोबू मागवा फणस मागवा, द्राक्षीला आले घड, डाळिंब आले रसात ती गेले उसात, बोरी जांभळा आणतेन खिशात.
लय मोठा म्हणायला लागला.
वल्ला नारळ करू, त्याच्यात साखर भरू, नवीन साडी पैदा करू, माझ्या दारात लिंबा झाड, त्याची सावली डेरे दार, त्याच्या गली बसू, दाय गाय माहेराला जाय, माझं माहेर या गापुरी, मला दिलं मोठ्या घरी, अंगावर डागीन नाना परी, मी नसले नवीन जरी शाल, त्याच्या चोळी लाली लाल, मी नसले नवीन जरी शाल, त्याच्या चोळी लाली लाल, चंदखुडू गंधलेले.
चांगलं म्हणलं पण.
ए बरोबर.
बरं थांबा, संपू तर द्या बातमी. ऐ भैया, लावा मला परत देते हा. कितवीला आहे? वारी संघ झालाय? वारी संघ इथलाच आहे, पंढरपुरातलाच आहे का?
नाही, इथंच आहे. हा.
चांगला लावा. कुणी शिकवलं रे लावायला?
आम्ही.
म्हणा ना. जाताना देते हा पैसे. थांब, झालं ते. आजोबा नमस्कार. घेते घेते. काय कसं वाटतंय पंढरपुरात आलं? काय तुम्हाला?
काय नाही, छान वाटतंय.
छान वाटतंय.
छान वाटतंय, छान वाटतंय.
कुठलं गाव म्हणलं तुमचं?
इंदापूर.
इंदापूर.
कारखान्यात.
काय राजकारण कसं वाटतंय सध्याच? निवडणूक आल्या त्या.
चांगले चांगले.
चांगलं. काय तुम्हाला काय वाटतंय?
मला लय छान वाटतंय.
कशाचं, राजकारणाचं का पंढरपुरात?
मला राजकारणाचं छान वाटतंय, पंढरपूरच्या वारीचं छान वाटतंय, पुन्हा हे रस्ताही चांगलं चाललेला छान वाटतंय.
बर.
हा, आणि काय विचारायचं ते विचारा.
काय ती महाराष्ट्रात आता दोन सरकार आहेत त्या, म्हणजे दोन आघाडी आहेत त्या, महायुती सरकार, महाविकास आघाडी.
बर. हा,
काय वाटतंय कोणाचा मुख्यमंत्री होईल हो?
ती मुख्यमंत्री कोणाचा होईल ते तसं काहीच वाटत नाही आता सध्याला.
हा. बर, शरद पवाराबद्दल काय वाटतंय?
आणि आंघोळीला पाणी गरम आहे, दिंडीत सगळी सोय आहे, पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे, नावं घेऊन बाया पोळ्या करतात आणि सगळी सुविधा आमची चांगली आहे.
हम्म. हम्म.
पाणी फिल्टरचं प्यायला आम्हाला चांगल्यापैकी आहे, म्हणजे आमची अडचण काही नाही.
हे माझा पती आणि मी त्यांची पत्नी होती.
वारकरी म्हणून काय पंढरपूरकरांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पंढरपुराकडून काय ना देवाने सुख समाधानी द्यावे.
ही पाणी बी तुम्ही कुठनं तिकडनं आणले का टँकर?
फिल्टरचं पाणी प्यायची सोय आहे
टँकरचं पाणी आम्ही जागोजाग भरून आणतो.
आणतो.
हा
आणि प्यायला माणसाला फिल्टरचं पाणी.
ठीक. काय मावशी तिकडून आला का उठून?
मग काय म्हणलं बोलाव चार शब्द म्हणून तिकडून आले.
बोला की. दमला नाही का हो भाजून भाजून चपाती? काय हुंड करत होता?
आम्हाला वा उंडा करत होतो, दमत नाही आम्ही.
बरोबर. कटाळा येत नाही
आम्ही रातभर जागच या.
का? घरी काम करताना येतो कटाळा?
मग नाही, घरी लय कटाळा येतो, इकडं आल्यावर नाही.
इथं अशी एनर्जी येते काय?
तब्येत हा जाऊ नाही वाटतं घरी.
बर, घरी जा राहावा आता इथंच.
आता इथंच राहायचंय पंढरपुरात. जनाबाई शेजारी राहतो गे गोपाळपुरात.
हम्म.
आणि चंद्रभागेत वर येत
बर, जाऊ वाटत नाही. खरं खरं सांगायचं, का जाऊ वाटत नाही?
नाही, खरंच नाही जाऊ, खरंच जाऊ वाटत वाटतं घरीच नको जायला.
इथं आनंदच वाटतो तेवढा हो, आनंद लय आहे म्हणून जा वाटत नाही.
घेऊ का
घरी परपंचा, लेकर, सुन, बाळा.
कोण आता सगळं बघते ते खाते ते.
आणि सगळं परपंच केला त्यांना काय आहे तर काही नाही करून बसून घरात.
हा घेऊ का एक नाव ह्याच्यात? होय होय.
मध्येच राहायचं राहिलंय, सगळं झालंय.
हम्म. झालंय.
घ्या की, घ्या की.
काय मावशी नवीन लुगडं आहे काय?
हा.
सांगा की, कसलं लुगडं आहे?
बोला म्हणा, मला लेखाने सुनाने आणलंय पंढरपूरला. हे
मला नाही म्हणाय.
तुमच्या सासूबाई इथे
म्हणा गे, माझं नाव सांगा, ही माझ्या सासूबाई आहे.
सुनना माझ्या लेकाने मला पंढरपूरला चंद्रभागेत आंघोळ करून आली म्हणा की.
चंद्रभागेवर आंघोळ करून आणलं बघ.
चंद्रभाग्यात आंघोळ करून आली, सुनानी लेकानी आंघोळ घातली नेऊन नदीत. बस का आता?
आता सुनाना सून मन म्हणते म्हणल्यावर म्हणावंच लागतं है ना.
आणि मग काय करायचं?
दरारा लय आहे सुनाचा.
दरारा तशी करते बी ती दराऱ्यासारखं.
करते.
हो, दरारा असला तर ती ती सेवा बी तशी करते.
बर बर. सेवा करते.
हो,
चांगलं वाटतंय मग.
चांगलं वाटतंय. आता बस, मला नाही बोलायचं.
काय आजी?
काय नाही, भारी. पंढरपूर हे आमचं माहेर आहे. माहेराला आलोय, आनंद आहे.
बर, माहेरात आल्यावर वाटतं.
हा, माहेरात आलोय, माहेरातच. आणि माझी बी ही मुलगी आहे, तिने मला चंद्रभागेवर आंघोळ करून आणली. ही काय हीच.
हीच म्हणजे तुम्ही आहे का यांची?
हा हा, आणि ती तिची सासूबाई आहे.
आणि त्या सासूबाई त्या
लय बारणा मोठा घेऊन आली मी.
हा, अक्का नेऊन आंघोळ.
काय खरं नाही बाबा, दोन्ही नाते सांभाळते त्या.
हा, लय परमातात चांगली आहे, सगळे सेवा करते.
मारतात आहे मी.
म्हाताऱ्या माणसाला अंडी टाळणार, त्याला चहा पाणी, आंघोळीला पाणी देणार.
माळकरी महाराज आहेत.
चहा झाला सकाळ सकाळ.
झाला. हो, त्या झाला. तर आम्ही आलो तिकडे पण पंढरपुरात.
नवना चहा पाणी केलं.
काय आजी?
हाय बरं.
लेकाने सुनाने आणलंय म्हणा, ही बी
बरं आहे.
होय होय.
सासूबाई येते माझी.
असू द्या हो, कळलं तुमचं. तर अशा पद्धतीनं ज्या
एक उकाना घेऊ का एक?
उकाना घेता लय मोठा आहे का सांगा बर?
हा, नाही बर का, बर का घेते की छोटा.
लय तुमचे सगळ्यांचे लय मोठे आहेत उकाने. बर बारका घ्या. हा घ्या.
आज केली बारशी पैठण केली गेल्या वर्षी. पैठणीत पाहिली नाथाची कावड, मग लागली पंढरपूरची आवड. पंढरपुरात पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, चंद्रभागेला पडला येडा. तिकडून आला माऊलीचा घोडा, माऊलीच्या घोड्याला चांदीची हलगी. तिकडून आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, मग जाते गोपाळपुरा. गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ, आळंदीला जाया झाली मला वेळ. आळंदीची साधू संत खूप देते शोभा, बाळू पाटलाच्या माग पांडुरंग उभा.
वा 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 वा, पांडुरंगाचा आशीर्वादच आहे की मग. काय
सोन्याची सायकल चांदीच्या तारा, पांडुरंग पाटील निघाले पंढरपूरला, मी घालते वारा.
हा वा, ही भारी घेतलं बघा छोटा असा. नमस्कार. काय काय वाटतं?
काय नाव घेते की जुन चोपदार म्हणून नाही मी.
घ्या घ्या. ही कशाच आहे? हा
थोडं थोडं घ्या, थोडं चुटका मस्त.
झुंझुन जाती खिडक्याला पाती, खिडक्याला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पान खाती करा करा, घाम आला दरा दरा, घेतल्या म्हशी हजार, लांब लांब शिंगाच्या आखरीत दुधाच्या, आखरीत दुधाचा करती खावा भजी तोंडी लावा भजी, झाली तिखट केळी देती सोलून, पेरू देती चिरून, बाळासाहेबांच्या जीवा कुंकुली ती कोरून.
वा, छान. पाया पडते. तर अशा पद्धतीनं आपण प्रतिक्रिया घेतल्या. खरं तर महिलांना पंढरपुरात आल्यावर माहेरात आल्यासारखं वाटतं, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ही परंपरा जी आहे ती अनेक वर्षांपासून चालत आली आहे आणि खरं तर पंढरपूरकरांना याचा खूप अभिमान वाटतो की लाखो भाविक पंढरपुरात येत असतात आणि पंढरपुराविषयी त्यांना इतकी आत्मीयता आहे. तर अशाच प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्या पाहण्यासाठी पाहत रहा AB Marathi news.